ते ताई, ताई आज मैदानामध्ये का नाही आला तुम्ही?
मैदानामध्ये आले म्हणजे आता परवा नीटची एक्झाम आहे मुलीची,
बर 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 काय सांगाल आजचा आन- आजचा आनंद कसा आहे ताई?
त्यासाठी मग आजचा आनंद शब्दात सांगू शकत नाही, पण ज्यासाठी संघर्ष होता महाराष्ट्र केसरी हिंद केसरी व्हायचा, आज एक टप्पा पूर्ण केलाय महाराष्ट्र केसरीचा, टार्गेट हिंद केसरीचा आहे.
हा हा बर. आणि तुम अं, तुमचा हा कॉल आहे अं, ताई, तुमचा हा जो कॉल आहे तो आम्ही मुलाखतीमध्ये टाकतोय प्रतिक्रिया म्हणून.
बोला हो, टाका ना, चालेल.
हा, आणि आज घरचा साज पळाला, कसं वाटतंय?
सगळ्यात आज आनंदाचा क्षण आहे बघा.
क्षण आहे आनंद.
तसाच पळाला आज आपला आदत किंग राजा ओपनच्या मैदानात एक नंबरचा महाराष्ट्र केसरीचा मान मिळवून एक रेकॉर्ड केलंय त्यानं, त्याचा लय अभिमान आहे, आनंद आहे.
हा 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 हम्म, हा
आणि ही सगळं जे सगळं आजचं श्रेय आहे ह्या सुखाचं आनंदाचं, हे बैलगाडी क्षेत्रातली जनता जी आपल्यावर भरभरून प्रेम करते हे सगळं त्यांना समर्पित आहे.
मॅडम किती मॅडम किती इच्छा होती आज घरचा साज पळावा अशी म्हणून? आ-
सुरुवातीपासूनच म्हणजे हे आठ दिवस अगोदरच प्लॅनिंग केलेलं की आज एक तारखेच्या मैदानाला म्हणजे महाराष्ट्र केसरी मैदान घोषित व्हायच्या अगोदरच ठरवलेलं घरची गाडी पळवायची म्हणून.
हा. अं, ताई, तुम्ही हिंद केसरी तर झालाच, पण त्याच्याच जोडीला आता एक महाराष्ट्र केसरीचा एवढा मोठा किताब लावलाय आणि तो पण कदमवाडीच्या मैदानामध्ये, ज्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याने आज अं, महाराष्ट्र केसरीचा किताब बहाल केलाय.
नाही, आज बघा मी म्हणजे गर्वानं अभिमानानं सांगेन की आज उर्मिला माणिकशेठ गायकवाड महाराष्ट्र केसरीची खरी मानकरी ठरली, पण अजून हिंद केसरीची मानकरी ठरली नाही.
बर.
मी ज्यावेळेला एक नंबर करीन त्यावेळेला समान लावणार
हा हा वा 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 म्हणजे
म्हणजे
आणि आनंद आहे,
बघा मग ताई, तुमचं किती मोठं म्हणे, हिंद केसरीचा गुलाल झाले, मात्र ज्यावेळेस एक नंबर करेल त्यावेळेसच तुम्ही म्हणाला मी हिंद केसरी.
कारण त्यावेळेला नाव लावणार.
बर बर. आणि अं, ताई, अं, विशेष म्हणजे अं, तुम्ही महाराष्ट्र केसरी झालाय आणि त्यामध्ये अं, पहिल्या बैलगाडी मालकीन आहात, तर काय कसं वाटतंय?
आनंद वाटतोय. ह्या एवढ्या पुरुष प्रधान म्हणजे जिथं पुरुषांचं वर्ष वर्चस्व आहे तिथे येऊन सगळ्यांनी म्हणजे साथ दिली, सगळ्यांचा रिस्पेक्ट मिळाला म्हणून इथपर्यंत येणं शक्य आहे आणि छान वाटतंय आज.
हा. आणि अं, ताई आणि ताई आज फोनवरती ही पहिल्यांदाच अशी मुलाखत होतीये का?
म-
हो, पहिलीच मुलाखत फोनवरती आज होती.
मॅडम, अ, अ, आज अ, का कमेंट्स काहीही येऊ दे, पण अ, राजा कधीच नाराज करत नाही तुम्हाला.
राजा अर्जुन कधीच नाराज करत नाही, अर्जुन सुद्धा तेवढाच.
कमेंट्स करणाऱ्यांविषयी काय सांगाल मॅडम?
थोडं इग्नोर केलं पाहिजे, दुसरं काहीच करू शकत नाही.
हा,
इग्नोरच करणे एकमेव त्याच्यावर हे आहे.
आणि अं, ताई, आम्ही सगळे वाट बघतोय, पाच तारखेच्या मैदानात येणार ना तुम्ही?
बाकी हो हो, पाच तारखेच्या मैदानात आहे.
चालतंय, ठीक आहे ताई, तुमचं अभिनंदन, साहेबांना सुद्धा अभिनंदन सांगा.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you
शुभेच्छा पुन्हा एकदा तु- शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
thank you thank you.